छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास रोडवरील बाळापूर गावात शनिवारी गणरायाला थाटामाटात निरोप देण्यात आलाय. विशेष म्हणजे यावेळी गुलालाचा वापर टाळत गणरायाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला आहे.
गावातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत भजनी मंडळींनी टाळ मृदुंगाच्या गजरात सहभाग घेतला होता. डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्याच्या तालावर गावकऱ्यांनी वाजत गाजत नृत्याच्या तालावर ठेका धरत मिरवणुकीची शोभा वाढवली. तर याआधी चिकलठाणा पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली गावात एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवण्यात आली होती. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या पुढाकाराने हा उपक्रम यशस्वी करण्यात आलाय. ही मिरवणूक गावातील मुख्य चौकातून सुरू होऊन मारुती मंदिरापर्यंत काढण्यात आली. त्यानंतर मुख्य गणेश मूर्ती तसेच गावातील छोट्या गणेश मूर्ती एका ट्रॅक्टरद्वारे गावाबाहेरील विहिरीमध्ये विसर्जित करण्यात आल्या. यावेळी शेकडो ग्रामस्थ मोठ्या उत्साहात उपस्थित होते. यावेळी गावातील युवकांनी गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. पर्यावरणपूरक उत्सवाची ही परंपरा पुढील पिढीसाठी आदर्श ठरेल असं ग्रामस्थांनी यावेळी सांगितलंय.